भाऊ, काल अम, निवडणूक एक्झिट पोल आलेला आहे. मोठ्या प्रमाणात एक्झिट पोल जो आहे तो काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या विरोधात जाताना दिसतोय. भाजप तिसऱ्यांदा सरकार बनवताना दिसतोय. कसं पाहताय एक्झिट पोलकडे?
नाही, एक्झिट पोल काही असो, लोक आमच्यासोबत होते, इंडिया आघाडीसोबत होते आणि महाविकास आघाडीचा विजय हा निश्चित होईल. कारण आजही लोक ज्या म ताकदीनं त्यांनी मतदान केलं त्या ताकदीनंच आजही सांगतात आणि त्यांचा आत्मविश्वास आहे लोकांचा. जनता ही आमच्यासोबत होती, त्यामुळे विजय आमचा हाच निश्चित आहे. एक्झिट पोल किंवा इतर काही जरी इलेक्ट्रॉ इलेक्ट्रॉनिक मीडिया काही सांगत असली तरी विजय हा महाविकास आघाडीचा आणि आमचा आहे.
विचारा, काय प्रश्न आहे?
तर काल विविध चॅनलचे, विविध एजन्सीचे काल सर्वे हाती झालेले. काही चॅनलला बळवंत वानखडेंना आघाडी दाखवलं, काही चॅनलला पिछडी दाखवलं. केंद्रामध्ये सुद्धा, देशात सुद्धा अशीच परिस्थिती दाखवली. काय सांगणार?
अमरावतीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणामध्ये कल तुम्हाला दिसून येईल. चार तारखेला अमरावतीचा खासदार पंजावर महाविकास आघाडीचा उमेदवार, इंडिया आघाडीचा उमेदवार निवडून येतोय. कोणाला काय बोलायचं आहे ते बोलू द्या. असा जर निकाल लागला नाही तर सिव्हिल वॉर होईल.
पण आता पद्धतीनं हा जो कल आहे तो मोठ्या प्रमाणात बदलाचे संकेत कुठेही इथं दिसत नाही. अं, रस्त्यावरची परिस्थिती वेगळी आहे, याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, काही अ, माध्यमातली मंडळी घाबरून तसे कल देत आहेत की काय असं आम्हाला वाटतंय. काही लोकांना घाबरून तसा कल दिला जातोय असं वाटतंय.
एक्झिट पोल मॅनेजर्स वाटतं तुम्हाला?
बिलकुल शंभर टक्के, दोनशे टक्के.